जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज चमचमीत फ्लावरची सुकी भाजी करणार आहे. झटपट होणारी सोपी recipe आहे. या पद्धतीने करून बघा, खूप छान भाजी होते. Vidarbha मध्ये याला फुलगोबी म्हणतात. 1.5 पाव फ्लावर आहे. फुलगोबीचे असे मध्यम आकाराचे काप करून घेतले. यामध्ये 1 चमचा मीठ, गरम पाणी मिक्स करते. मीठ आणि गरम पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिट ठेवायचं आहे. असं गरम पाण्यामध्ये फुलगोबी स्वच्छ करून घ्यायची. 20 मिनिटानंतर यातील हे गरम पाणी काढून 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. भाजी करण्यासाठी एका कढाईमध्ये तेल गरम झालं, मोहरी तडतडली, यामध्ये बारीक कट केलेला कांदा 2-3 मिनिट परतून घ्यायचा. कांदा परतल्यावर अद्रक लसूण जिरं पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट परतल्यावर 1 चमचा धने पावडर. झटपट होणारी भाजी आहे. यामध्ये हिंग, लहान अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, मिरची पावडर आपल्या आवडीनुसार टाकायची. हे परतून घ्यायचं. मिरची पावडर परतल्यावर यामध्ये फ्लावर परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, 1 चमचा काळा मसाला, हे सर्व मिक्स करायचं. 1 मिनिट परतून घ्यायचं. लो फ्लेमवर परतायचं. कट केलेली कोथिंबीर. भाजी वाफेवरच शिजवायची आहे, त्यामुळे पाणी टाकायचं नाही. यावर झाकण ठेवायचं. झाकणावर अर्धी वाटी पाणी टाकून लो फ्लेमवर भाजी शिजवून घ्यायची. झाकणावर पाणी ठेवल्यामुळे जी वाफ तयार होते त्या वाफेवर भाजी छान शिजते. 10-12 मिनिट भाजी शिजवून घ्यायची. खूप जास्त भाजी शिजवायची नाही, थोडी कमीच शिजवायची. थोडी कमी शिजवली की भाजी छान लागते. यामध्ये कोथिंबीर मिक्स करते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, recipe लाईक करा. चमचमीत फ्लावरची भाजी तयार आहे. सकाळच्या घाई गडबडमध्ये झटपट होणारी फ्लावरची भाजी करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.